मित्रांनो, 2024 हे वर्ष तुमच्यासाठी कसंही गेलेलं असू द्या, पण जाता जाता मात्र हे वर्ष 5 राशींसाठी लाभदायक, आनंददायी ठरू शकतं. कोणत्या आहेत त्या 5 राशी, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, या 5 राशींना वेगवेगळ्या प्रकारचा लाभ हे वर्ष जाता जाता देऊन जाणार आहे. अर्थात डिसेंबर महिना, डिसेंबर 2024मध्ये यांच्यासाठी काही सकारात्मक घटना घडणार आहेत. आता त्या घटना कोणत्या आहेत, त्या का घडणार आहेत ते जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. मंडळी, डिसेंबर 2024मध्ये काही ग्रहांचं गोचर होणार आहे. जसं की मंगळ ग्रह सुद्धा राशी परिवर्तन करणार आहे, शुक्र ग्रह राशी परिवर्तन करणार आहे, त्याचबरोबर सूर्य सुद्धा राशी परिवर्तन करणार आहे. या महत्त्वाच्या ग्रहांचं होणार आहे गोचर, राशी परिवर्तन काही राशींसाठी लाभदायक ठरणार आहे. म्हणजेच 2024 हे वर्ष जाता जाता या राशींसाठी गोड बातमी देऊन जाणार आहे किंवा शुभ समाचार देऊन जाणार आहे असं म्हणायला मुळीच हरकत नाही. चला तर मग सुरुवात करूयात मेष राशीपासून. मेष राशीच्या बाबतीत काय चांगलं घडणार आहे तर तुम्हाला प्रगतीच्या चांगल्या संधी मिळू शकतात. मेष राशीच्या लोकांसाठी वर्षाचा शेवट हा शुभ योगांनी भरलेला असेल. या महिन्यात मेष राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळू शकतो. प्रगतीच्या शुभ संधी समोर येऊ शकतात. त्याचबरोबर तुमचं सामाजिक वर्तुळ सुद्धा वाढेल. काही नवीन संपर्क होतील, त्याचा तुम्हाला व्यावसायिक दृष्टिकोनातून फायदा होईल. या काळात प्रवास करावा लागू शकतो, पण त्यातही तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. तुमच्या व्यावसायिक जीवनासाठी आणि व्यापारी वर्गांसाठी तर या महिन्याचा शेवट हा प्रगतीचाच असणार आहे. आता वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांना डिसेंबर महिन्यामध्ये पुढे जाण्याची संधी मिळेल, प्रगतीची संधी मिळेल. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात पुढे जाण्याची संधी मिळाल्याने तुमच्यामध्ये एक वेगळा उत्साह येईल. वर्ष संपण्यापूर्वी तुम्हाला परदेशात जाण्याची संधी सुद्धा मिळू शकते. या काळात काही नवीन व्यावसायिक करार होऊ शकतात. फक्त काळजी एका गोष्टीची घ्यायची आहे की वृषभ राशीच्या लोकांचं त्यांच्या जोडीदारासोबत वाद होऊ शकतात. तिथे थोडी शांतता धरण्याची गरज आहे. जोडीदाराला पूर्ण वेळ तुम्ही देऊ शकणार नाही आणि त्यामुळे सुद्धा जोडीदार तुमच्यावर नाराज राहण्याची शक्यता आहे. तिथे तुम्हाला थोडं सांभाळून घ्यावं लागेल, थोडं शांतपणे परिस्थिती हाताळावी लागेल. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीला सुद्धा करिअरच्या दृष्टीने डिसेंबर महिना महत्त्वाचा ठरणार आहे. सिंह राशीच्या लोकांना वर्षाच्या शेवटच्या या महिन्यामध्ये करिअरमध्ये चांगले परिणाम मिळताना दिसतील. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना सुद्धा नवीन व्यवसाय करण्याची दृष्टीने विचार करू शकतात. या काळात तुमचं लव्ह लाईफ सुद्धा चांगलं असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंद वेळ घालवाल. तुमचं आरोग्यही चांगलं राहील. सगळ्यात महत्त्वाचं, सिंह राशीच्या लोकांचे कुटुंबाशी संबंध पूर्वीपेक्षा चांगले होतील, ज्यामुळे तुमच्या मनात समाधान निर्माण होईल. आता वळूयात मकर राशीकडे.
मकर राशीसाठी डिसेंबर महिना महत्त्वाचा ठरतोय तो म्हणजे करिअरच्या दृष्टीने, कारण हा काळ करिअरच्या दृष्टीने लाभदायी ठरणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली दिसेल. कामाच्या संदर्भात एखाद्या प्रवासाला तुम्हाला जावं लागू शकतं, तो प्रवासही फायदेशीर ठरेल. तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर त्यातही प्रगती दिसेल. त्याचबरोबर तुमचं काम पुढे नेण्यासाठी तुम्ही उत्तम प्रकारे गुंतवणूकसुद्धा करू शकता. मकर राशीसाठी खरं तर 2025 हे वर्षसुद्धा आनंददायी बातम्या घेऊन येणारं ठरणार आहे, कारण मकर राशीची साडेसाती 2025 मार्च 2025मध्ये संपणार आहे आणि आत्तापर्यंत झालेला त्रास, आत्तापर्यंत आलेल्या सगळ्या समस्या या सगळ्यांचा आता शेवट होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मार्च 2025 पासून मकर राशीचे दिवस हे बदलणार आहेत. आता वळूयात मीन राशीकडे. मीन राशीसाठी सुद्धा डिसेंबर महिना काही खास घेऊन आलाय. त्याचबरोबर वर्षाचा शेवट हा तुमची इच्छा पूर्ण करणारा असणार आहे. त्याचबरोबर नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी तुमच्या प्रगतीचे मार्ग खुले होतील. या काळात तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काम कराल. त्याचबरोबर जे लोक भागीदारीत व्यवसाय करतायत त्यांचे भागीदारीचे संबंध चांगले राहतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी अनुकूल असेल. हे वर्ष जाण्यापूर्वी तुमच्यासाठी शुभेच्छा देऊन जाणारं ठरेल हे मात्र नक्की. तर मंडळी, या होत्या त्या 5 राशी ज्यांना डिसेंबर महिन्यामध्ये लाभ होऊ शकतो. पण आता लवकरच 2025 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये कोणत्या 3 राशींना साडेसातीचा सामना करावा लागणार आहे किंवा कोणत्या राशीची साडेसाती संपणार आहे, कोणत्या नवीन राशीला साडेसाती सुरू होणार आहे, या सगळ्या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहा, हे तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरतील. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.